श्री पांडुरंगाय नमः. आओ स्वामी लंकानाथ, ससुरानी माता पिता, तुम्हीच माझे सर्वता, ऐका आता वचन माझे.
ग्रंथकर्ते श्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतायत, सुलोचना रावणाला सांगू लागली, नवरा मेला, त्यामुळं आता आई वडील सासू सासरे सगळं माझं सर्वस्व नवऱ्याच्या पाठीमागं, सगळं जे काही नातं असेल ते सर्वस्व तुम्ही आहे, एक विनंती करते, थोडंसं ऐका, असं ती सती रावणाला बोलू लागली.
इंद्रजिताचे शिर कमळ घेऊन गेले गोळांगुळ, ते आजानोनी जाल रे वेळ, तरी मज सकल पावले.
सुलोचनेनं रावणाला सांगितलं, म्हणले महाराज ऐका, माझ्या नवऱ्याचं जे शिर आहे ते वानर घेऊन गेले आणि ती आत्ता रामापाशी आहे. जर ते शिर तुम्ही जाऊन आणलं तर मला एवढंच अंतकरणाला समाधान, मला बाकी काही नको. त्या वानरांनी घेऊन गेलेलं शिर तेवढं मला आणून द्या, असं सुलोचना सासऱ्याला बोलू लागली.
आईचे बोलता सुलोचना वेस आलाचे रावणा, सैन्य पालनारे पालना, सन्नद सेना करावेगी.
आणि त्यावेळेस सुलोचनेचं बोलणं ऐकलं महाराज आणि रावणाला आवेश आला आणि रावणाने सांगितलं, सगळं सैन्य सिद्ध करा महाराज, आताच जातो आणि त्या रामापासून माझ्या असणाऱ्या पोराचं इंद्रजिताचं जे काही मुंडका आहे, शिर आहे, ते घेऊन येतो. अशा प्रकारे रावण बोलू लागला. म्हणतात,
मने सुलोचने माय स्वस्थ होऊन या राय, इंद्रजिताचे शिर लवलाये, आताची पाये आणि तो.
आणि रावणाने सांगितलं आपल्या सुनाला, हे असणारे माय सुलोचना स्वस्त राहा म्हणले, आत्ताच जातो आणि रामापासून ते असणारं जे काही इंद्रजित आहे त्या इंद्रजिताचं शिर मी इथं घेऊन येतो. अशा प्रकारे रावण सुनेला सांगू लागला.
जिंकोनिया सौमित्र रघुनाथ वदोनिया वानर समस्त, इंद्रजिताच्या शिरा समवेत भेटी त्वरित पय्यतो.
रावणाचं सगळं गेलं होतं महाराज, एकला रावणाची उरला असे. आता रावणापाशी कोण राहिले? सगळी त्या ठिकाणी मेली, प्रधान मेली, पोरं मेली, भाऊ मेला आणि तरी सुद्धा ह्याचा गर्व गेला नाही. रावणाने सांगितलं हित्त बस म्हणले, आता जातो, रामाला मारतो, लक्ष्मणाला मारतो आणि त्या इंद्रजिताचं शिरकमळ घेऊन येतो असं रावण सुनेला बोलू लागला.
तवापर्यंत आपण स्वस्थ करुणी अंतःकरण येथे असावे जाण युद्ध कारण मी जातो.
वा. आणि रावणाने सुलोचनेला सांगितलं आत्ताच जातो आणि त्या इंद्रजिताचं शिरकमळ मी या ठिकाणी घेऊन येतो, मी येईपर्यंत अंतकरण स्वस्थ करा आणि घरामध्ये निवांत राहावा असं रावण सांगू लागला.
ऐसा आविर्भाव जाणून मंदोदरीने सुलोचना लागून एकांती नेवोनिया जाण परी सांगितले.
रावणाचं बोलणं ऐकलं महाराज मंदोदरीनं. आता मंदोदरीला माहिती होतं ही फक्त बोलण्याच्या पलीकडे दुसरं काहीच करीत नाही. मंदोदरीनं सुलोचनेला आतमध्ये ओढलं, घरामध्ये घरामध्ये बोलवलं आणि मंदोदरी सुलोचनेला काय सांगते ऐका.
रावण बोलतो ज्या गोष्टी त्या अवघ्या मिथ्या चावटी, तू स्वय जाऊन उठा उठी श्रीराम भेटी पै घ्यावी.
वा. मंदोदरीनं सुलोचनेला घरात नेलं आणि सुलोचनेला सांगितलं, हे बघ ते माझा नवरा आहे, मला माहिती आहे कसला आहे, ही फक्त बोलतय, करीत काहीच नाही म्हणले. तू जा म्हणले, रामचंद्राच्या भेटीला जा, रामापाशी जा, तू रामचंद्राचं दर्शन घे असं ती सु-, मंदोदरी सुलोचनेला सांगू लागली.
नमोनिया राम चरण तया जाऊनिया शरण, शिरानुनिया स्वैत जाण आपणा आपण उदरी.
शरण वा. आणि सुलो ते सुलोचनेला मंदोदरीने सांगितलं, जा म्हणले तू भगवान श्रीरामचंद्राच्या भेटीला जा, तिथं गेल्यानंतर ना इंद्रजिताचं शिरकमळ घेऊन ये आणि स्वतःचा उद्धार स्वतःलाच करावा लागतोय. आता तरी पुढे हाची उपदेश, आता आता तरी जा म्हणले भगवंताच्या भेटीला आणि आता स्वतःहून स्वतःचा उद्धार करून घे असं असणारी मंदोदरी सुलोचनेला सांगू लागली.
झालिया विना शरणागत कारण साधे त्वरित आपले आपण स्वहित करावे निश्चित साधनी.
मंदोदरीनं सुलोचनेला सांगितलं, सुलोचने भगवंताला शरण गेल्याशिवाय उद्धार नाहीये. भगवंताला अनन्य शरण जावं लागतं, भगवंतापासून वेगळं नाहीच. अनुसरलिया श्रीरामाते केवी मागुते परतावे. एकदा रामाच्या भजनाला लागलं परत माघारी फिरायचं नाही. याच्या पुढे जाऊन सांगतो, एकदा पंढरपूरला गेल्यावर माघारी यायचं नसतंय. देवाच्या दरबारामध्ये गेला, भगवंताच्या भजनाला लागलं, परत मागं पाऊल घ्यायचं नाही. म्हणून भगवंताला अनन्य शरण जा आणि स्वतःच स्वहित साधून घे असं मंदोदरी सांगू लागली म्हणतात.
ऐसे जाणोनिया साचार स्वय करावा विचार, दृढ धरोनिया निर्धार रघुवीर सेवी माये.
आणि मंदोदरीने सांगितलं, सुलोचने थोडासा विचार कर, विचार कर पण स्वहिताचा कर. सारा सारा विचार करा उठा उठी. भगवंताचं पाय त्या ठिकाणी भगवंताला शरण जायचंय आणि स्वतःचा उद्धार कशामध्ये आहे हे पाहायचंय. कारण माणूस जन्मतो आणि मरतो, हे अखंडित चालू राहतं. हे कुठंतरी थांबायला पाहिजे, कुठंतरी संपायला पाहिजे. मग कधी संपत? भगवंताला अनन्य शरण झालं की भगवंताच्या पायापाशी अखंडित वास राहतो आणि ही जी काही जन्म मरण आहे ना ते संपत. जन्म मरणातून सुटका होते, हीच तुला करून घ्यायचं असं मंदोदरी सुलोचनेला सांगू लागली.
पर स्वाधीन जो होई त्याचे कार्य कधी न होय, स्वय आपण आपली स्वय स्वहित पाहे साधावे.
आणि त्यावेळेस सांगितलं महाराज, दुसऱ्यावरती अवलंबून कधीच राहायचं नाही. तू रावणावरती किंवा दुसरं कोणावरती विश्वास ठेवू नको. रावण बोलतोय ना मी आणतो, काही आणत नाही, कुठं जात नाही, ह्याला काही काहीच करत नाही. मग स्वतः स्वतःचं कार्य स्वतः कर, दुसऱ्यावरती अवलंबून राहू नको. तू स्वतः जा भगवंताच्या भेटीला आणि तू स्वतः गेल्यानंतर ना तुझा उद्धार निश्चितच होईल असं मंदोदरी सुलोचनेला सांगू लागले.
ऐकोनी मंदोदरीची मात सुलोचना घाली प्रणिपात, येवनी नमिला लंकानाथ आज्ञा त्वरित मागतसे.
सासू असं ऐकलं महाराज त्यावेळेस सुना सासूच ऐकत होत्या, तवाचा काळ होता ते. तिनं ऐकलं आणि ऐकल्यानंतर ना आली रावणापाशी आली. राजा होता, सासरा होता, रावणाला नमस्कार केला आणि भगवंताकडे जाण्याची आज्ञा सुलोचना रावणाला मागू लागली.
मागावया पतीच्या शिरा भेटू जाईन श्रीरामचंद्रा, आज्ञा मज द्यावी दस शिरा तो सासुरा मज लागी.
सुलोचनेने सांगितलं, मी रामाला भेटायला जाते आणि माझ्या नवऱ्याचं शिरकमळ माघारी घेते, मग रामाला भेटायला जाण्यासाठी मला आज्ञा द्यावी. कारण आता नवरा मेल्यानंतर ना सर्वस्व काय असेल तर सासरा असतो घरामध्ये, आणि तो आम्हाला माझा सासरा आहे, त्यामुळे आता भगवंताच्या भेटीसाठी जाण्यासाठी मला आज्ञा द्या, असं सुलोचना रावणाला बोलू लागली.
शोभे बोले दस शिर सीता विरा है विरातुर, तुझ देखोनी अति सुंदर रामचंद्र सोडिना.
रावण महाराज विकल्पानं भरलेलं डोकं होतं त्याचं. रावणानं सुलोचनेला सांगितलं, हे बघ, तू जगामध्ये सती आहे, सर्वात सुंदर आहे आणि रामाची सीता लय दिवस झाला रामापासून दूर आहे, मग तू जर गेली तर रामाला वाटल किंवा सीतेच्या कामामुळं, सीतेमुळं रावण विरहानं व्याकुळ झालाय आणि त्याच्यामुळे तो तुला सोडणार नाहीये, म्हणून तू जाऊ नको, असं विकल्पानं रावण बोलू लागला. त्याचं बोलणं साहजिक आहे महाराज, पण भगवान परमात्मा निर्विकार आहे, त्याला कशातच सुख आणि दुःख नाहीये, कारण सीता त्याच्यापासून लांबच नाही. गोडी साखर पाहता दोनामे एकची वस्तुता. गोडी आणि साखर, आपण दुकानदार दुकानामध्ये गेलो आणि दुकानदाराला म्हणायचं, गोडी तुझ्या पैसे ठेवू, मला साखर दे, दिल देता येतं त्याला. तसं सीता आणि राम वेगळे नाहीतच, कारण सीता फक्त पत्नी नाही, गुह्यार्थ लक्षात घ्या, सीता फक्त बायको नाही. आणि जर फक्त बायको असती तर रामाच्या पाठीमागं वनवासाला आली आली. मग सीता कोण आहे? सीता केवळ नव्हे पत्नी, परम भक्त शिरोमणी, चरण चाली आली वनी, सेवेला दोन्ही श्रीरामा. सीतेने विचार केला, राम जर अयोध्येमध्ये माघारी आले वनवासाहून तर लोकांच्या सेवा करायला गर्द्या लागतील, आणि मी वनवासाला गेले तर अख्खी सेवा माझ्या वाट्याला येईल. ही भक्ती दृष्टीनं पाहिलं आणि सीता ही निस्सीम भक्त आहे. ही रावणाच्या कुठलं लक्षात येणार आहे महाराज? जाऊ द्या वाचा.
ऐकोनी रावणाचे वचन सुलोचना हास्य वदन, परमभ्रांत दशासन देणे महिमान श्रीरामाचे.
वा, रावणाच्या बोलण्यावरून सुलोचना हसली महाराज, कारण ते बोललंच होतं तसं. आणि हसल्यानंतर सुलोचनेनं मनामध्ये विचार केला, भ्रांत झाला हे, ह्याला भगवान श्रीरामचंद्राचं स्वरूपच कळलं नाहीये. कारण भगवान परमात्मा स्वतः श्री विष्णू आहे. पाठीमागे सांगितलं होतं, कुंभकर्णानं सांगितलं होतं नारदाला, रावणाला, याच्या नादी लागू नको म्हणले, ही श्री विष्णू आहे. तरी बी त्यानं प्रश्न विचारला, श्रीराम जर खरंच विष्णू असते, श्रीराम श्री विष्णू पूर्ण, तरी सुग्रीवा का गेला शरण? होय, जर तो विष्णू असता तर सुग्रीवाला का शरण गेला असता, तिथं मी विचारलं होतं. त्यामुळे ह्याचं मन विकल्पानं भरलंय ही असणाऱ्या सुलोचनेच्या लक्षात आलं असं सांगतात.
श्रीराम परस्त्री सोदर, ज्याचे नाम परम पवित्र, नामे पावन चराचर, श्री रघुवीर परब्रह्म.
आणि त्यावेळेस सुलोचनेने सांगितलं, श्री रघुवीर परब्रह्मा, भगवान श्रीरामचंद्र परब्रह्म महाराज. आणि परब्रह्म आहे म्हणून तो देव आहे. आणि परस्त्री सहोदर आहे, एक जानकी वेगळी करुणा, सकळ स्त्रिया कौशल्य समान. हरिविजय मधली ओवी आहे. एक सीता जर वेगळी केली तर सगळ्याच स्त्रिया त्याला कौशल्य सारख्या आहेत, सहोदर आहेत. सहोदर कुणाला म्हणायचं? एकाच आईच्या पोटामधून जे जन्मले त्याला सहोदर म्हणायचं. आणि एक जर सीता वेगळी केली तर जगामधल्या जेवढ्या बी स्त्रिया आहेत त्या सगळ्या रामाच्या सहोदर आहेत. रामाला बहिणीसारख्या आहेत त्या. हे रावणाला कळाना गेलं, तो अवजाच्या नावानच जगताचा उद्धार होतो. नामे पावन चराचर असा असणारा भगवान परमात्मा तो परब्रह्म आहे. ही रावणाच्या लक्षात येत नाही. सुलोचना बोलू लागले,
विकल्प नांदे रावणा पाशी, विकल्प नाही रामासी, पाप नातळे रघुवीरासी, नाम जगासी तारक.
वा अहो भगवान परमात्म्यापाशी विकल्पच नाही. अपराधी निरपराधी श्रीराम पाये समान बुद्धी. भगवान परमात्मा आहे, त्याच्यापाशी कुठल्याच प्रकारचा विकल्प नाहीये. आणि रावणापाशी सगळा विकल्पच आहे. रावण विकल्पाचीच मूर्ती आहे. आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं सुलोचनेनं, तो भगवान परमात्मा आहे, त्याच्या नावानंच जड जीवाचा उद्धार होतो. एवढा श्रेष्ठ परब्रह्म भगवंत आहे असं सुलोचना मनातल्या मनात बोलू लागली.
ऐसे बोलता सुलोचना, मंदोदरी येऊन या जाना, भेटा वया रघुनंदना, ज्ञापन देववी.
रावणानं आज्ञा दिली नाही महाराज, कारण मनामध्ये विकल्प होता. आणि रावण गप्प बसला सिंहासनावरती. त्यावेळेस मंदोदरी आली आणि मंदोदरीनं सुलोचनेला भगवंतापाशी जाण्याची आज्ञा दिली म्हणतात.
जाणोनी भविष्य आज्ञा देता झाला रावण. मग सुलोचना तिघे निघे आपण रामा नमन करावया.
मंदोदरीनं भविष्य ओळखलं महाराज. मग अशीच भविष्य सुलोचनानं सांगितलं होतं, तुम्ही न करावे खेदासी आजीचे नी सातवे दिवशी. सुलोचनानं सांगितलं आज माझी जी स्थिती आहे ती उद्या तुमची होणार आहे. आजपासून सात दिवसात रावण मरणार आहे. आज मी रडते, उद्या तुम्ही रडणार आहे. आज माझ्यावर वेळ आहे, उद्या तुमच्यावर वेळ येणार आहे. ही भविष्य त्या ठिकाणी जाणलं म्हणून स्वतःचा उद्धार करण्यासाठी आणि भगवंताला नमस्कार करण्यासाठी सुलोचना निघाली.
करिता योग याग कोटी स्वप्नी नवे श्रीराम भेटी. तो श्रीराम आज देखेन दृष्टी हर्ष गोरटी चालली.
अहो सुलोचनेला आनंद झाला होता महाराज, कारण आनंद कशासाठी झाला होता? भगवंताला भेटायचंय. अहो योग याग विधी याच्यानं भगवंत मिळत नाहीये. मग अहो जो भगवंत भगवंत मिळणं एवढं सोपं आहे का? श्रीराम देखावा या दृष्टी पाहिजे तर भाग्याची या कोटी. अहो अनंत जन्माचं पुण्य लागतंय, स्वप्नात बी रामाचं दर्शन होत नाही. आणि तो राम, त्या रामाला पाहायचंय, त्या रामाचं दर्शन घ्यायचंय, बघायला भेटतंय राम, म्हणून सुलोचनेला आनंद झाला असं सांगतात.
हृदयी कवळूनिया भुजा दंड पादचारी अति प्रचंड. राम नामे गरजो निवितंड ध्यान अखंड रामाचे.
अहो सुलोचनेनं हात त्या इंद्रजिताचा घेतला, हृदयाला लावला. सुलोचनेला कारमध्ये बसून सुद्धा जाता येत होतं, रथामध्ये बसून सुद्धा जाता येत होतं, पण सुलोचना पायानं चालली महाराज. कारण कुठल्याच प्रकारच्या आसनावरती बसून जर गेलो तर भगवंत भेटणार नाही. म्हणून स्वतःच्या पायानं चालत रणांगणावरती सुवेळा पर्वताकडे भगवंताला भेटायला सुलोचना निघाली.
वाजंत्राच्या गड गर्जनी चालली सत्व शिरोमणी. पदोपदी ओवाळणी अक्षयवाणी नारीची.
अहो सत्व शिरोमणी आहे सुलोचना, पतिव्रता आहे, सती आहे. तुका म्हणे पतिव्रता सती आहे ती. आणि सती आहे म्हणून दोघाला कामाला लावलं. ऐकलं असेल सुरुवातीला महादेवाला बी कामाला लावलं आणि इंद्राला बी लावलं. कारण का तिची भगवंतावरती सत्ता चालली म्हणून महादेवाने इंद्राला सांगितलं जा, चेतना देते हाताला. पतिव्रता होती, सती होती, सत्वामध्ये शिरोमणी होती, म्हणून वाजंत्राच्या गजरामध्ये सुलोचना भगवंताच्या भेटीसाठी निघाली.
सवे सखिया सांगातिनी रामरूप आणोनी अदानी. सुलोचना एकनिष्ठ मनी रामाच्या चरणी चालली.
आणि त्यावेळेस सुलोचनेच्या काही सखी होत्या महाराज, मैत्रिणी होत्या. आणि सुलोचनाच्या मैत्रिणी सुद्धा मगाशी ऐकलं असेल तुम्ही, शांतिमती नावाची तिची सखी होती आणि विवेक नावाचा सखा होता. कोणाचा? सुलोचनेचा. आणि अशी असणारी सुलोचना आपल्या मैत्रिणी त्या ठिकाणी बरोबर ती घेऊन भगवंताच्या भेटीला निघाली म्हणतात.
देखता श्रीरामाचे कटक सुलोचनेसी अति हरिक, आजी माझे भाग्य चोक रघु टिळक देखेन.
आणि सुलोचनेच्या मनामध्ये आनंद होता महाराज. नवरा मेलेल्याचं दुःख सुलोचनेला नव्हतंच, कारण नवरा फक्त शरीराचा आहे, एका जन्माचा आहे, तो मरणार आहे, मरू द्या. पण भगवान परमात्मा अहो त्याच्या जर पायाला गेले तर जन्म मरण संपत. जन्म मरण ह्याला संसार म्हणतच नाही. मग संसार कोणता? जन्म मरणाच्या आवर्ती बुडत होतो मारुती, ते तुवा लावणी श्रीराम भक्ती वानर पंक्ती, याला संसार म्हणायचा. आणि ह्या संसारामधून मुक्ती होते, भगवंताचं दर्शन भगवंताला भेटायला भेटतंय, म्हणून आनंदानं उल्हासानं सती निघाली म्हणतात.
जय जयकारे गर्जन करो निघाली लोटांगण, वंदावया श्रीरामचरण कर जोडोनिया राहिली.
जय जयकार केला महाराज, भगवंताच्या नावाचा गर्जना केली आणि त्या ठिकाणी भगवंताच्या पुढे सुलोचना गेली, हात जोडे जोडले उभा राहिली म्हणतात.
वानरी देखिली सुलोचना रावणे सीता धाडिली जाना, सर्वी करोनिया गर्जना राम राणा नमी येला.
आणि वानरांनी पाहिलं महाराज, ती सुलोचना येत होती. आता वानरांनी सीतेला कधी पाहिलंच नव्हतं, हनुमंत सोडले तर बाकी कुणाला सीता कशी दिसते काहीच माहिती नव्हतं. सुलोचना दिसायला सुंदर होती आणि बाकीच्या वानराला वाटलं पोराला मारलंय म्हणून रावण घाबरला आणि रावणानं सीतेला सोडलं का काय असं सर्व वानरांना भास झाला म्हणतात.
वानर म्हणती राम राया जानकी आदी माया, रावणे दिदली धाडोनिया युद्ध भया मानोनी.
बाकीच्या सर्व वानरांनी सांगितलं, देवा रावण घाबरला म्हणले आपल्याला. आणि रावण काय होता महाराज, अहो एक एक वानर रावणाला घाबरत नव्हतं महाराज. रावण देखोनी गोपुरी, जो तो वानर उपरा उपरी, युद्धा लागी स्वय पाचारी, निघ बाहेरी नपुंसका. वानरांची भाषा आहे. आणि एक हे कुठलंच वानर रावणाला घाबरत नव्हतं. आणि त्याच वानरांनी सांगितलं, देवा रावण आपल्याला घाबरला म्हणून सीतेला सोडून दिलं असं वानर भगवंताला सांगतात.
ऐकोणी वानराचे वचन काय बोले रघुनंदन, रावण जिवंत असता जाण सीतापण देखोनी.
वा. आणि रामचंद्रांनी सांगितले महाराज वानरांना, तुम्हाला वाटती सीता पण ती सीता नाहीये. सीता नाही याचं कारण असं आहे, रावण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत रावण सीतेला सोडणारच नाहीये हे रामाला माहिती होतं आणि रावणाला सुद्धा माहिती होतं मेल्याशिवाय सीतेला द्यायचं नाही. अहो मरायचंच होतं तर रावण एकटाच मेला असता. पंचवटी रामा सन्मुख जाता मीच पावतो सायुज्यता सकळ कुळ उद्धरणार्था सीता चोरून आणली. हे रावणाच्या मनातला भाव आहे आणि त्यानं मंदोदरीला बोलून दाखवला होता पाठीमाग छप्पन्नाव्या अध्यायामध्ये, याच अजून पुढे येते. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी रामानं सांगितलं जोपर्यंत ही जिवंत आहे तोपर्यंत सीता आपण कधीच बघणार नाही, भगवंत सांगतात.
पुरता व्रतांत जाणोनी कोण येते विचारुनी, समस्त स्वस्थ होवनी अवलोकनी पावेगी.
आणि मग भगवंतांनी सांगितलं ती सीता नाहीये, जिवंत आहे रावण तोपर्यंत सीता येणार नाही. मग कोण येतंय? सगळेजण शांत बसा म्हणले, सगळे अवलोकन करा, पहा काय होत आहे असं भगवंत बोलू लागले म्हणतात.
राम भक्तासी पायी पाप वासना सर्वता नाही, तव सुलोचना येत पायी राम नाम गरजत.
अहो भगवंताचे भक्त आहेत ते, रामाचे निस्सीम भक्त आहेत आणि भक्ताच्या मनामध्ये पाप वासना नसते. म्हणून त्या ठिकाणी सुलोचना येत असताना ज्यावेळेस कळलं माता सीता नाही येत त्यावेळेस सर्व वानरांनी माना खाली घातल्या म्हणतात.
वानरी काल त्या केल्या माना तव आली सुलोचना, घालोनी रामासी प्रदक्षिणा मस्तक भूमी ठेविले.
आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या आले महाराज, सुलोचना आली, वानरांनी खाली मान घातली, सुलोचना जवळ आली आणि भगवंताच्या पायावरती आपलं डोकं सुलोचनेनं ठेवलं म्हणतात.
हनुमंत म्हणे श्री रघुनाथा पहिलं हे इंद्रजिताची कांता, सुलोचना पतिव्रता वंदनार्थ आली असे.
हनुमंताला अख्खी लंका माहिती होतं महाराज कोण कुठं राहतंय. हनुमंतासी अविदित नाही उरला लंकेचा अर्थ. हनुमंताला माहिती नाही असं लंकेमध्ये काहीच नव्हतं, कारण सुलोचना इंद्रजित ही सगळी हनुमंताच्या ओळखीची होती. म्हणून हनुमंताने सांगितलं, देवा इंद्रजिताची पत्नी आहे आणि तुमच्या भेटीसाठी आलं असं हनुमंतानं सांगितलं म्हणतात.
तू तव कृपाळू रघुनाथ, पुसोनी पूर्ण मनोगत, हिचे पुरवावे मनोरथ, ऐसे हनुमंत बोलिला.
हनुमंताने सांगितलं, देवा तुम्ही कृपाळू आहेत असं वेदानं पुराणानं सांगितलंय, मग तुम्ही कृपाळू आहेत हिचा मनोगत, हिच्या मनामधलं काय आहे ती ओळखा, हिच्या मनामधलं जाणा आणि जी इच्छा हिची आहे ती पूर्ण करा असं हनुमंत देवाला बोलतात.
श्रीराम म्हणे ओ माये, उठी उठी ओ सये, इच्छा असेल ती बोल सोय, पूर्वी न जाये निजधामा.
आणि भगवंताने सुलोचनाला सांगितलं, माय म्हणून हाक मारली भगवंताने. उठ असणारी सुलोचना माय, जी मनामध्ये इच्छा आहे प्रगट बोलून दाखव असं भगवंत सुलोचनेला बोलतात.
ऐसे त्रिवार बोलता, सुलोचना उठली तत्वता, हृदय भुजा दंड असता, श्री रघुनाथा स्तवन करी.
आणि भगवंताने सांगितल्यामुळं ती सुलोचना उठली आणि उठल्यानंतर ना त्या ठिकाणी जो भुजदंड होता, इंद्रजिताचा हात होता, तो हात हृदयाला लावला असं सांगतात.
जय जय तो श्रीरामा, भक्त काम कल्प द्रुमा, मी शरणाले मेघ श्यामा, चरण महिमा कोण जाणे.
पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु श्रीरामचंद्र भगवान.